करो प्रथम नमन. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं भक्तवत्सलं महावीर कामार्थ सिद्धये. तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्त्र चतुर्थं लंबोदर पंचम षष्ठ विष्णु मेवचम सप्तम विघ्न राजेंद्र गुरुगणताष्टमं नवम बालचंद्र दशम तु विनायकम एकादश गणपती द्वादश तु गजानन द्वादश तानी नामांतर सिद्ध या पट्ट्यावर न विघ्न भये तसे सर्व सिद्धी कर प्रभो. षष्ठी महर्षी पल्लवी संवत्सर सिद्धी लवते नात्रसोय अष्टभ्यो ब्राह्मण वेच्चे सर्वतम तशा विते भविष्य गणेश प्रसादम इति श्री नारद पुराणे संकट निरसन नाम श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. श्री गजाननार्पण नमस्तु. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंदम प्रभाते करदर्शनम समरोत्तदेव प्रहस्र मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं. पादस्पर्शे क्षमस्वे वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. ओम ये श्री महालक्ष्मी देवे नमः. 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 श्री सरस्वती नमः. सरस्वती नमः. सरस्वती नमः. सरस्वती नमः. सरस्वती नमः. सरस्वती नमः. आपल्या इथे आपले वामनराव बापू यांची दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त पुण्यतिथीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी कोणतंही कार्य करताना पहिले सुरुवातीला पांडुरंगाला नमन करावं लागतो. पांडुरंग हे कसं आहे, जगाचा जगदवंद्य जगद्गुरु आहे. आणि पांडुरंगाला नमस्कार केल्यानंतर दुसरे चरण संताची आहे. पांडुरंगाला भेट करून देणारे संत आहेत. म्हणून पांडुरंगाला नमन करून पुन्हा संताला नमन आपण कीर्तनाला सुरुवात केली आहोत. असा विद्याचा दाता गणपती, व विद्याची दाता सरस्वती, ज्या गणपतीने जर ज्यावेळेस बुद्धिदाता गणपती आहे, विद्यादाता असे असणारे जे सरस्वती आहे, गणपतीची सरस्वतीची जर कृपा झाली तर मुख्य माणसानं वेद बोलतो, हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आपण गणपती सरस्वती पांडुरंग हे स्तवन केले आहोत. गणपती पांडुरंग एका ठिकाणी सांगितलं सर्व देव एकच आहे म्हणलं. सरस्वती बी तेच आहे, लक्ष्मी तेच आहे, रुक्मिणी तेच आहे, पांडुरंग तेच आहे, गणपती तेच आहे. गणपती पांडुरंगामध्ये काहीच भेदाभेद नाही म्हणून. म्हणून आपले वामनराव बापू सर्वांना धार्मिक कार्यामध्ये त्यांची धडाडी होती आणि त्यांचे दहावा पुण्यस्मरण त्यांचे चिरंजीव सर्व आतापर्यंत चालत आलेले आहेत. पुण्यतिथी काय करावं, आपण अभंग घेतलेले आहोत जगद्गुरु संत तुकाराम महाराजाचं. तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये सांगितलेले आहे, या संसाराच्या पायी देव आठवत नाही, कुणी नाही रे कुणाचे, एकटेच याचे एकटेच जायचे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी ह्या अभंगामध्ये सांगितलेले आहेत की या कलियुगामधला प्रत्येक मानव असणारा या संसारामध्ये एकदम मग्न झालेला आहे आणि देवाला आठवण करायला तयार नाही. पण देवाने आपल्या मानव जन्म कशासाठी दिलेला आहे? मानव जन्म आल्यानंतर संसार करावं, धनसंपत्ती कमवावं आणि ह्याच्यानंतर हे ते आपल्याला जर खूप पैसा मिळावं, हे जर मिळालं तर समाधान आहे, सुख आहे, हे म्हणणं चुकीचं आहे असं तुकाराम महाराजांना सांगतात. आणि आतापर्यंत आपलं वैष्णव संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे की कोणत्याही तुकाराम महाराजांना, नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजांना संसार सोडून परमार्थ करा कोणीही सांगितलं नाही. तुकाराम महाराज सुद्धा सांगितलेले आहेत, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. ज्या ठिकाणी आपण जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर फक्त संसारच केलो, संसाराला तारून जाण्यासाठी परमार्थाची जोड पाहिजे. संसारामध्ये आल्यानंतर आपले पत्नी, मूल, बाळ, धन, संपत्ती ह्याच्यासाठी देवाला आपल्याला जन्म दिलेला नाही.
जन्म का दिलेला आहे? ज्या ठिकाणी आपण संसारामध्ये आल्यानंतर संसार तर तुकाराम महाराज सांगितले, संसार तर करा पण संसार करून परमार्थ करा म्हणलेले.
जन्माले तो करी बासो हे जन्माले तो करी बासो हे जन्माले ए जन्माले तो करी बासो हे जन्माले तो करी बासो हे जन्माले ए दारा पुत्र वित्त नये कामा, दारा पुत्र वित्त नये कामा, जन्माले तो करे बासो हे जन्माले तो करे बासो हे.
तुकाराम महाराजांना सांगितलेले आहे, जन्म आलिया तू करिबा सुवित्त, दारा पुत्र वित्त नये कामा.
नये कामा निष्काम होऊनी शिवनाम उच्चारी धरुणी अंतरी दृढ प्रेम.
असं सांगितलेले आहे.
चिंतन कर तू बाबा गतिरोधक आहे.
तुकाराम महाराज म्हणतात की तुकाराम महाराज जे जगद्गुरु होऊन गेले, तर तुकाराम महाराजांना जे अभंग चार हजार ब्याण्णव लिहिले, चार हजार ब्याण्णव तुकाराम महाराज तुकाराम महाराजच्या स्वतःसाठी लिहिले नाही, जगाच्या कल्याणात संतांचे विभूती देह कष्टविती परोपकारे.
देह कष्टविती परोपकारे.
म्हणून तुकाराम महाराजाला आपल्याला एवढं लोकांना बोंबलून सांगून काय तुकाराम महाराजचा स्वार्थ होतं का? एवढं तुकाराम महाराजांना उद्देशून उद्देशून लोकांना सांगतात, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. आणि या संसारामध्ये आल्यानंतर संसार तर तुम्ही करा, पण संसार करून त्या देवाचं आठवण करा. देवाचं जर आठवण जर नाही केलं तर हे संसार म्हटल्यानंतर एक पाणी आहे, आणि संसाराला जर तारून जायचं असेल तर त्या पाण्यातून जाण्यासाठी नाव पाहिजे.
नाव माहित आहे का? आपण पंढरपूरला जातो चंद्रभागेच्या पलीकडून, तर त्या नावेमध्ये बसून गेल्यानंतरच ते नदीच्या पलीकडे पार करता येते. मग तसं या ठिकाणी आपण संसारामध्ये परमार्थाची जोड असेल आणि त्या पांडुरंग जो जगद्गुण जगदवंद्य जगद्गुरु असा पांडुरंगाला जर आपण शरण गेलो, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे. तुकाराम महाराज सांगतात की आपण संसारामध्ये आल्यानंतर धन्य केव्हा झालो? पण प्रत्येकाला वाटतं की मी संसारामध्ये आल्यानंतर घर बांधलो, बंगला घेतलो आणि अनेक असल्या आपल्या मुलाला मोठ्या प्रगतीपथावर असणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या नोकरीला लावलो, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे धन्य नाही म्हटलेलं आहे. मानवाला हे ज्ञान हे.